नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे सात चक्रांचं मेडिटेशन कसं करावं त्याविषयी. तर मी ऑलरेडी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे सात चक्रांचा रंग कोणता असतो, बीजमंत्र कोणते आणि तो इम्बॅलन्स असला तर काय काय होऊ शकते आपल्या लाईफमध्ये, काय काय इम्बॅलन्स होऊ शकते आणि बॅलन्स असला तर त्याचे फायदे, हे मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. तर आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की मी माझी सुरुवात सात चक्रांच्या मेडिटेशनची कशी केली. तर मित्रांनो, जसं आपल्याला माहिती आहे रूट चक्राचा रंग लाल आहे, तर मी रूट चक्र हा कुठं स्थित असतो, तो असतो स्पायनल कॉर्डच्या बेसला. तर तिथे कॉन्सन्ट्रेट करायचं आणि व्हिज्युअलाइज करायचं लाल रंग आणि लम हा रूट चक्राचा मंत्र आहे, बीज मंत्र. तर तो तिथे त्या ठिकाणी आपण बोलायचं आणि कॉन्सन्ट्रेट करायचं. असंच मग सॅक्रल चक्राचा, मग मणिपूर चक्राचा, हार्ट चक्राचा, असा प्रत्येकाचा बीजमंत्र जो तुम्हाला सांगितला आहे मी, तर तसा बोलायचा आहे. तरी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते बीजमंत्र आणि रंग कोणकोणते आहेत ते. रूट चक्राचा रंग आहे लाल आणि बीजमंत्र आहे लम. तसाच सॅक्रल चक्राचा रंग आहे ऑरेंज आणि त्याचा बीजमंत्र आहे वम. सोलर प्लेक्ससचा आहे पिवळा रंग आणि बीजमंत्र आहे रम. तसंच हार्ट चक्राचा रंग आहे हिरवा आणि बीजमंत्र आहे यम. थ्रोट चक्राचा रंग आहे निळा आणि बीजमंत्र आहे हम. तसंच थर्ड I आणि क्राऊन चक्राचा ओम आहे, पण थर्ड I चक्राचा आपण ओम बोलतो आणि क्राऊन चक्राचा औम असा उच्चार येतो. दोघं ओमच आहे पण त्यांचा उच्चार वेगवेगळा आहे थोडा. आणि थर्ड आयचा रंग आहे पर्पल आणि क्राऊन चक्राचा व्हाईट. आणि सोपं सांगते तुम्हाला, रेनबो असताना इंद्रधनुष्य, तेच आपले सात चक्राचे रंग रंग आहेत. लाल, ऑरेंज, मग पिवळा, हिरवा, निळा आणि पर्पल. तर तुम्ही हे सगळे रेनबोचे कलर आहेत ना, ते व्हिज्युअलाइज करा खालून वरती चक्राचे. आणि कधी पण मेडिटेशन करताना, चक्राचं मेडिटेशन करताना मूलाधार चक्रापासून स्टार्ट करायचं. म्हणजे पहिले रूट चक्राचं व्हिज्युअलाइज करा, मग नंतर सॅक्रल आणि मग नंतर सोलर प्लेक्सेस, असं वरती वरती यायचं. आणि मित्रांनो, प्रत्येक चक्राचे एंजल नंबर पण आहेत, तो पण मी तुम्हाला फोटो शेअर करते, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. आणि प्रत्येक चक्राचे मुद्रा पण आहेत. त्यानंतर तुम्ही मुद्रा पण करू शकतात.
जसे त्या प्रत्येक चक्राची मुद्रा आहे, मी शेअर करते स्क्रीनला, तर तशी प्रत्येक मुद्रा करून त्या चक्राचं क तुम्ही मेडिटेशन करू शकतात. आणि तुम्ही सुरुवातीला नवीन, अगदी नवीन आहात आणि सात चक्रांचं मेडिटेशन करता आहात तर प्रत्येक चक्राला तीन तीन मिनिट कमीत कमी द्या, जास्तीत जास्त दहा मिनिट. आणि जर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की तुमचा कोणता चक्रा इम्बॅलन्स आहे, जर तुम्हाला समजा खूप इमोशनल इश्यूज आहेत, तुम्ही खूप इमोशनल आहात, इमोशनल बॅगेज आहे, childhood traumas, mother wounds, father wounds हे सगळं आहे, तर तुम्ही हार्ट चक्रावर जास्त वेळ मेडिटेशन करू शकतात. जसं त्याचा मंत्र उच्चारा, रंग व्हिज्युअलाइज करा. आणि तुम्हाला जर मंत्र उच्चारायचा नसेल तर तुम्ही यूट्यूबवर खूप सगळे व्हिडिओज आहेत त्या मंत्रांचे, तेही लावू शकतात आणि फक्त व्हिज्युअलाइज करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जे प्रत्येक चक्रांचे मी एंजल नंबर सांगते आणि दाखवते स्क्रीनवर, ते नंबर तुम्ही पेनाने लिहिले तर उत्तम, आणि नाही पण पेनाने लिहिता आले, जेव्हा तुम्हाला आठवेल, ऑफिसमध्ये असाल किंवा कुठंही कामात असणार, फक्त हाताने आपल्या बोटाने पण लिहिलेत तसे ते नंबर तरी ते इफेक्टिव्ह आहे, त्याचे बेनिफिट्स मिळतात. तर असं जरुरी नाही आहे की तुम्हाला पेनानेच ते लिहायचं आहे, ठीक आहे. हे सात चक्रांचे मेडिटेशन कसे करावं त्याबद्दल मी माहिती दिली. आणि तुम्हाला जर काही गायडन्स हवं असेल, काही प्रश्न असतील तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. आणि जर माझ्या ह्या व्हिडिओने तुम्हाला फायदा झाला असेल, काहीतरी नवीन माहिती मिळाली असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्याने मला प्रोत्साहन मिळेल. आणि जे मी एनर्जी हिलिंग्स रेकीच्या पाठवल्या आहेत त्याही नक्की यूज करा. Thank you so much.